लोकनेते स्वर्गीय नामदेवरावजी परजणे पाटील अण्णा यांच्या 20व्या पुण्यस्मरणानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. कोपरगावसह सगळीकडे आपल्या कार्यकर्तृत्वाने संपूर्ण महाराष्ट्रभर आपली वेगळी छबी सोडून गेलेले कोपरगाव तालुक्यातील लोकनेते आदरणीय स्वर्गीय नामदेवरावजी परजणे पाटील अण्णा यांच्या 20व्या पुण्यस्मरणानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती व नामदेवरावजी अण्णा परजणे पाटील दूध संघाचे चेअरमन राजेश आबा परजणे यांनी संघस्थळावर शनिवारी 15 जून रोजी आयोजित पत्रकार परिषदेत दिले आहे. तसेच या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन देखील राजेश आबा परजणे पाटील यांनी केले आहे.
यंदा अण्णांच्या 20वं पुण्यस्मरण येत आहे आणि त्या निमित्ताने आपण दरवर्षीप्रमाणे आदरणीय अण्णांच्या नावाने व्याख्यानमाला करीत असतो 18, 19, 20 जूनला. तर 18ला जळगावचे मान्य दळकेकर महाराज आहेत, 19ला मान्य गणेश शिंदे सर आहेत आणि 20ला आपले डॉक्टर भोई म्हणून आहेत. असे तीन मंडळींचं व्याख्यान आपण आयोजित केलेलं आहे. 21 जूनला आपण गोदावरी दूध संघाच्या कार्यस्थळावर कार्यक्रम करीत असतो, पण तो यंदा 21च्या ऐवजी आपण 23 जूनला नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डचे अध्यक्ष माननीय मिनीशजी शाह यांच्या उपस्थितीत कार्यक्रम करीत आहोत. त्या दिवशी आपण अनेक उपक्रम दूध संघ आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून करणार आहोत. त्याचा शुभारंभ माननीय मिनीशजींच्या हस्ते आपण करणार आहोत. आणि म्हणून येणाऱ्या 20 वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक स्थित्यंतरे घडलेले आहेत. तरी पण ज्या दूध उत्पादक शेतकऱ्यांनी गोदावरी दूध संघावर विश्वास ठेवलेला आहे त्यांच्यासाठी विम्याचं कवच आपण सुरू करीत आहोत. त्या पशुधनासाठी आपण मुरघासाचा प्रकल्प सुरू करीत आहोत आणि त्याला जोडधंदा म्हणून किंवा त्याला अजून मदत म्हणून अजून अनेक काही गोष्टी आपण दूध आणि दुग्धजन्य पदार्थाच्या निर्मितीच्या दृष्टिकोनातून पावलं टाकणार आहोत. असे सगळे उपक्रम आपण घेत आहोत. गोदावरी दूध संघाने स्वमालकीचं एक व्यावसायिक संकुल उभं केलेलं आहे. तिथं शेतकरी निवास आणि शेतकरी प्रशिक्षणाचं सोय आपण केलेलं आहे. त्याचाही शुभारंभ अध्यक्षांच्या हस्ते आपण करीत आहोत. हे सगळे उपक्रम आपण आदरणीय अण्णांच्या नावाने करीत असल्या कारणाने सर्वांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा असं मी आपल्यामार्फत सर्वांना आवाहन करतो.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.